नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत फणसाची मसालेदार भाजी. याआधीसुद्धा मी एक फणसाची भाजी शेअर केलेली आहे. आता मी दुसऱ्या पद्धतीने दाखवते. ही हा मी फणस घेतलेला आहे, अगदी कोवळा फणस आहे. आता मी हा ह्याची वरची सगळी स्किन काढून मी चिरून घेते. फणस असा कट करून घेतलेला आहे. मागची साल काढून पुढचा मधला जो देठ असतो तो काढून मी हा कट करून घेतलेला आहे. आता आपण याला कुकरला हळद आणि मीठ घालून आपण दोन शिट्टी काढून, आता आपला फणस शिजतोय तर आपण मसाला बघूयात. त्यासाठी मी घेतलेले दोन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, टोमॅटो घेतलेले आहेत दोन, लसूण घेतलेले आहेत, आलं घेतलेलं आहे, खसखस घेतलेले आहेत, तीळ घेतलेले आहेत आणि हे घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत. मी हे सगळं अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. खसखस अर्धा चमचा, तीळ अर्धा चमचा आणि काजू घेतलेले आहेत मी तुकडे केलेले दोन चमचे आहेत ते. लसणाच्या पाकळ्या सहा ते सात पाकळ्या आहेत आणि एक इंच आलं मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे भाजून घेऊयात. कढईमध्ये मी पहिली कढई गरम करायला ठेवली होती, त्यातच घातलेला आहे मी एक चमचा तेल. त्यात आता हे कांदे घालून घेऊयात, लसूण आणि आलं, आणि यामध्येच घालूया तीळ, खसखस, काजू आणि आपण हे परतून घेऊयात. आणि गोल्डन ब्राऊन झाले की आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया, टोमॅटो घालून घेऊया आणि हे सुद्धा आपण परतून घेऊया. आता हा सगळं आपण भाजून थंड करून आता याची आपण पेस्ट करून घ्यायची. आता हे बघा भाजलेलं आहे. आता आपण हे थंड करून आपण याची आता पेस्ट करून भाजून याची ग्रेव्ही करून तयार आहे. तर आपण आता भाजीसाठी बघूयात. केलेली तयार केलेली ग्रेव्ही, नेहमीप्रमाणेचा हा मसाल्याचा डब्बा, दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, एक कांदा घेतलेला आहे चिरून, याच्यामध्ये आहे गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर आणि हे धने पावडर. आता बघूयात. मोठे दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये घालूया जिरे. आता थोडेसे जिरे तडतडल्यानंतर कांदा घालूया. आता कांदा घालून आपल्याला हा अगदी गुलाबी रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हा गुलाबी रंगापर्यंत परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. ही ग्रेव्ही घालून घेऊया. टोमॅटो बऱ्यापैकी भाजलेला आहे आणि आता ही सगळी ग्रेव्ही घालून घेऊया. आता आपण हे तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे बघा, मी तेल सुटेपर्यंत आता हे परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूयात मसाले.
लाल मिरची पावडर घातलेली आहे मी, तिखट पण आहे आणि कलरवाली पण आहे ती. एक चमचा धने पावडर, सॉरी जिरे पावडर घातलेले आहेत मी, मोठा चमचा. एक चमचा धने पावडर, गरम मसाला एक चमचा. आणि आता आपण हे परतून घेऊयात. आता हे मसाले घालून मी परतून घेतलेले आहे बघा. आता याच्यामध्ये घालत पाणी, पाणी मी गरम घातलेलं आहे, अर्धाच वाटी मी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये घालत चवीप्रमाणे मीठ. हे फक्त ग्रेव्ही पुरतंच घालायचं, कारण जेव्हा आपण फणस शिजवत होतो तेव्हा आपण मीठ घालून फणस शिजवलेलं आहे, म्हणून थोडंसं चवीप्रमाणे मीठ. आणि हे बघा, हा आता मी शिजलेला फणस आहे, कट करून घेतलेला आहे. मी सगळं अर्धाच घेतला होता, त्यातला अर्धाच मी शिजवून घेतलेला आहे. आणि हे बघा असे कट करून घेतलेलं आहे मी. आता मी त्या भाजीमध्ये घालून घेत आहे. आणि याला एक वाफ काढून घेऊया. हे बघा, वाफ काढून झालेली आहे. आता आपली भाजी ही तयार आहे. गॅस बंद करून घेते. बघा, फणसाची ही भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही करून पण बघा. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.